राजश्री शाहू महाराजांचा.
राजश्री शाहू महाराजांचा.
आरक्षणाचे जनक, समाजसुधारक छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याची आठवण आज राज्यभरात अभिमानाने साजरी करण्यात येत आहे.
या निमित्ताने संघर्षनायक, क्रांतिकारी नेते, अन्याय अत्याचाराविरोधी एकजुटीचा बुलंद आवाज आणि दलित पॅन्थर ऑफ इंडियाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष बापूसाहेब भोसले यांनी शाहू महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
शाहू महाराज यांना आम्ही क्रांतिकारी नतमस्तक होतो. पॅन्थरचा निळा सलाम आहे, क्रांतिकारी जयभीम आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने आज त्यांना अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जरी माझी जयंती किंवा माझा वाढदिवस साजरा नाही केला, पण राजा शाहू महाराजांची जयंती आणि त्यांचा वाढदिवस तुम्ही साजरा करा, कारण शाहू महाराज हे खऱ्या अर्थानं दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी आणि दुबळ्या समाजाचे, वंचित समाजाचे खऱ्या अर्थानं राजे आहेत. छत्रपती शिवरायांचा वारसा आहे आणि महाराष्ट्रामध्ये असंच पुरोगामी विचाराचे सर्व राजे असावेत. पुरोगामी विचाराचे सर्व नेत्यांनी, सर्व राजकर्त्यांनी वागावं ही शुभ सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. जय शाहू महाराज, जय शिवराय, जय भीम.
या देशातील आणि जगातील एक मोठा राजा की ज्यांनी या देशातील शोषित, आदिवासी, भटक्या विमुक्त, नाहिरे वर्गाच्या बाजूशी नव्हे तर पाठीशी, पाठीशी नव्हे तर दोन पावलं पुढं जाऊन आपली भूमिका मांडली. आपला राज्यकारभार हा त्या गरिबांच्या पाठीशी उभा केला. सबंध तिजोरी सबंध या गरिबांच्या बाजूने उभी केली. आणि म्हणून मला जर विचारलं तर विश्वात राजे होऊन गेले, त्यात सगळ्यात मोठे राजे कुठले, तर शिवाजी महाराज तर राजे आहेत, परंतु शाहू महाराजांचा राजा विश्वात निर्माण होणार नाही आहे की ज्याने कृतीतून काम करून दाखवलं. आणि शाहू महाराजांसारखेच राज्यकर्त्यांनी काम करावं अशी शाहूंना देखील अपेक्षा होती, परंतु तशा पद्धतीचा राज्यकारभार आज तागायत स्वातंत्र्यानंतर आणि देशात संविधान आल्यानंतर निर्मित झाला नाही आणि म्हणून या ठिकाणी असा राजा होणे नाही आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.